सांगलीचा तिढा कायम, काँग्रेस नेत्यांच्या दिल्लीवारी, विश्वजीत कदमांसह विशाल पाटील सोनिया गांधींना भेटणार. देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालाय. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला सुरुवात केली, मात्र अद्याप काही जागांचा तिढा कायम असल्याचं चित्र दिसतंय. महाविकास आघाडीतील SANGLI लोकसभेचा तिढा आणखीन कायम आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी जाहीर केली. मात्र काँग्रेस काही केल्या ही जागा सोडायला तयार नाही. SANGLI हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेस ही जागा लढवणारच असल्याची माहिती काँग्रेस नेत्यांनी दिली. राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे या ठिकाणाहून निवडणूक लढवणार आहेत. दरम्यान याच मुद्द्यावरून काँग्रेसचे नेते आज दिल्लीत काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी यांची भेट घेणार आहेत. SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून सध्या महाविकास आघाडीत नाराजी सुरू आहे, कारण उद्धव ठाकरेंनी परस्पर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्याचं काँग्रेस नेत्यांनी म्हटले. मात्र सांगलीची जागा काँग्रेस लढवणार असल्याचा पवित्रा काँग्रेस नेत्यांनी घेतला. याच मुद्द्यावरून आज काँग्रेसचे शिष्टमंडळ सोनिया गांधी यांना भेटणार. सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहावी यासाठी आमदार विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखाली आमदार विक्रम सावंत, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील यांचे शिष्टमंडळ दिल्लीत जाणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.